नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेत महायुती सरकारवर टीका केली. दसरा मेळाव्याच्या आदल्या दिवशी होणाऱ्या या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी अतिवृष्टीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान, शेतकऱ्यांची कर्जमाफी आदी मुद्द्यांवरून सरकारवर निशाणा साधला. उद्धव ठाकरे म्हणाले, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्रावर अतिवृष्टीचं संकट आहे. मागील आठवड्यात मी देखील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागात जाऊन आलो. तेथील शेतकऱ्यांना भेटलो. मी तर प्रांजळपणे सरकारला विनंतीसुद्धा केली, संकटात राजकारणात न आणता आपण सगळे एकत्र होऊन मार्ग काढता येईल का हे पाहू शकतो. परंतु मला नाही वाटत सरकारकडे काही अशी कल्पना आहे किंवा सरकारची तशी तयारीही दिसत नाही, कारण मुख्यमंत्री त्यांच्या जाहिरातीत व्यस्त आहेत. दुसरे मुख्यमंत्री मदतीच्या पाकिटावर सुद्धा स्वतःचे फोटो छापून वाटण्यात व्यस्त आहे आणि तिसरे उपमुख्यमंत्री तर काही अंगाला लावूनच घेत नाहीत. म्हणजेच कोणताही विषय आला तर त्यावेळी हे दुसरे उपमुख्यमंत्री कधीच दिसत नाही आणि जनता आता वाऱ्यावर पडलेली आहे. तसेच मधल्या काळात बातमी समोर आली होती की काही साखर सम्राट हे भाजपमध्ये गेले आणि शेकडो करोडो रुपयांच्या कर्जावरती त्यांनी सरकारकडून थकम मिळवली आणि आम्ही जी मागणी करतोय ती या गरीब शेतकऱ्यांसाठी करतोय, ज्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन गहाण टाकावी लागते, बैलजोडी तर कधी कधी पत्नीचं मंगळसूत्र देखील गहाण टाकावं लागतं, कारण काहीतरी गहाण टाकल्याशिवाय त्याला कर्ज मिळत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जाची हमी सरकार कधी घेतच नाही. तसेच आज परिस्थिती अशी आहे की डोळ्यात देखील त्यांचं पीक जमिनीसकट उद्ध्वस्त झालेलं आहे. कर्जाच्या ओझ्याखाली शेतकरी दबून गेलेले आहे. रोज शेतकरी आत्महत्येच्या बातम्या येत आहेत. अशावेळी प्रश्न असा पडतोय की जर का साखर सम्राट भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या शेकडो हजारो कोटींच्या कर्जाची हमी सरकार घेत असेल तर मग या सगळ्या शेतकऱ्यांनी सुद्धा भाजपमध्ये येण्याची वाट हे सरकार बघतंय का? म्हणजे भाजपमध्ये आलात तर तुमचं कर्ज माफ करू, ही अत्यंत संतापजनक बाब आहे, असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलं.
याशिवाय मी शेतकऱ्यांशी बोललो तेव्हा काही शेतकरी उद्विग्न झालेले होते. आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही असं ते सांगत होते. त्यांना मी शांत करण्याचा प्रयत्न केला व विनंती केली की असं कुणीही आततायीपणा करू नका. प्रति हेक्टर 50,000 रुपये हे शेतकऱ्यांना तातडीने दिले पाहिजे, कर्ज माफ झालं पाहिजे ही आम्ही मागणी केलेली आहे. आपल्याकडे अनेकदा शब्दांचा खेळ चालतो. मी ओला दुष्काळ हा शब्द वापरण्यापेक्षा आपत्तीग्रस्त हा शब्द वापरला. तुम्ही एखादा शब्द नाही म्हणून संकट नाकारू कसं शकता? ओला दुष्काळ ही संज्ञा नसेल म्हणून तुम्ही झालेलं संकट नाकारू शकता का? काही वेळेस माणसाच्या पदाप्रमाणे शब्द बदलतात का असा.